नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसा संदर्भामध्ये मोठी बातमी आलेली आहे. हवामानामध्ये अचानक बदल झाल्यामुळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण तयार झाले, सायंकाळी व मध्यरात्रीपर्यंत कोणत्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा व वादळी स्वरूपाचा गारपीट हे पडणार आहे, त्या संबंधित आपण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनल जर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरू करूया समोरील माहिती, कोणत्या भागामध्ये कसा स्वरूपाचा पाऊस आहे. सुरुवातीलाच बघितलं गेलं तर शेतकरी मित्रांनो, इकडं सोलापूर झालं, कोल्हापूर झालं, या भागामध्ये सायंकाळी व मध्यरात्रीपर्यंत पावसाचे वातावरण तरुण हलक्या स्वरी भाग बदलत ह्या पडू शकतो. इकडं जर बघितलं असता वैजापूर झालं, सांगली झालं, मानवी झालं, बाळकोट झालं, या भागामध्ये पावसाचे वातावरण हे तयार झालेले आहे. आणि इकडं समोर जर बघितलं असता सातारा, अडकूत, सोलापूर या भागात देखील हलक्या स्वरूपाचा भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. इकडं पुणे झालं, पुणे भागात, अहमदनगर भागात ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता ही कमी आहे. आणि इकडे लातूर झालं, लातूर या भागामध्ये लातूर, बिदार या भागात ढगाळ वातावरण राहून पावसाचं स्वरूप हे हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. इकडं नाशिक झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पण नंदुरबार ते जळगाव या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाचा, वादळी स्वरूपाचा पाऊस हा दिसून येत आहे. इथं पाऊस पडण्याची शक्यता ही दाट आहे. तर तालुका निहाय जर बघितलं झालं तर मित्रांनो, धुळेपासून शिरपूर, छिंदवाडा, कोरगाव या भागामध्ये पावसाचा वादळी स्वरूपाचं हे वातावरण दिसून येत आहे. आणि इकडे जोरदार असा पाऊस हा ढगाळ वातावरण होऊन भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. तर समोर इकडे जर बघायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, नांदेड झालं, नागपूर, इकडे नागपूर भागामध्ये, पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता हे नसून ते उष्णतेची लाट हे राहणार आहे. चंद्रपूर या भागामध्ये देखील उष्णता भरपूर राहणार आहे आणि इकडे पावसाचे वातावरण नाही आहे. आणि इकडे शेतकरी मित्रांनो, वाशिम झालं, शेगाव झालं, अमरावती झालं, या भागामध्ये काही प्रमाणात ढगाळ वातावरण हे राहू शकते. आणि इकडे शेतकरी मित्रांनो, नागपूर, उमरेड, भंडारा, घोटी, गोंदिया, देसाईगंज, उमरेड, ताडोबा, गडचिरोली या भागामध्ये गडचिरोली या भागामध्ये पावसाचे वातावरण ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस येण्याची शक्यता नाही, पण दिवसभर हे सायंकाळी व रात्री देखील ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज सायंकाळीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत. तर याच्यामध्ये फक्त इकडं सोलापूर, सांगली, वैजापूर या भागामध्येच फक्त पावसाची शक्यता. सातारा झाला, अडकूत झालं, लातूर झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, अहमदपूर झालं, मालेगाव झालं, इकडं जळगावच्या परिसरात, नंदुरबार, जळगावच्या परिसरात अधिक पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा झाला आज सायंकाळचा अंदाज.